पवारांचा बालेकिल्ला असलेल्या पश्चिम महाराष्ट्रातच भाजपनं टायमिंग साधत डाव टाकलाय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वर्धापन दिनी ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या नेतृत्वाखालील गटाला भाजपनं मोठा धक्का देत मुंबईत भाजपने पवारांच्या दोन शिलेदारांना आपल्या पक्षात प्रवेश दिलाय. विशेष म्हणजे पवारांचा बालेकिल्ला असलेल्या पश्चिम महाराष्ट्रातच हे पक्षप्रवेशाचं ऑपरेशन केलंय. यामुळे राजकीय वर्तुळात अनेक चर्चांना उधाण आलंय. आता मात्र पश्चिम महाराष्ट्रातील राजकीय समीकरणांमध्ये बदल होण्याची चिन्ह दिसत आहेत, कारण भाजपनं ज्या नेत्यांना स्वतःच्या पक्षात प्रवेश दिलाय त्याच नेत्यांसोबतची युती मान्य नसल्याचं सांगत शिंदेच्या गटातील महत्त्वाच्या आमदारांनी बंड केलं होतं. त्यामुळे आता शिंदे गटाची अवस्था ना पुन्हा एकदा ना घर का ना घाट का अशी होणार आहे, अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. राजकीय विश्लेषकांच्या मते भाजपने या पक्षप्रवेशाच्या माध्यमातून शरद पवार यांच्या गटावर दबाव निर्माण करण्याचा प्रयत्न केलाय. ते नेते नेमके कोण आणि महत्त्वाचं म्हणजे यामुळे शिंदे गटाचं अस्तित्व कसं धोक्यात येणार आहे तेच पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. पश्चिम महाराष्ट्र जो एकेकाळी राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जात होता, तिथंच भाजपनं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मोठा राजकीय खेळ सुरू केलाय. भाजपने दोन युवा नेत्यांना त्यांच्या समर्थकांसह पक्षात प्रवेश दिलाय, ज्यामुळे पवारांच्या गटाला स्थानिक पातळीवर मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. या पक्षप्रवेशामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसला मोठं आव्हान निर्माण होईल. विशेष करून पश्चिम महाराष्ट्रातील राजकीय समीकरणांमध्ये बदल होण्याची चिन्ह दिसत आहेत. शरद पवारांचे महत्त्वाचे नेते ज्यांना भाजपनं फोडलं ते म्हणजे satyajeet patankar. त्यांचा भाजप प्रवेश पाटणमधील राजकीय समीकरणात मोठा बदल करू शकतो. सातारा जिल्ह्यातील पाटण विधानसभा मतदारसंघात राजकीय वारं वेगानं वाहायला लागले. पाटणचे नेते विक्रमसिंह पाटणकर यांचे चिरंजीव satyajeet singh patankar यांनी मुंबईतील भाजप प्रदेश कार्यालयात भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. विशेष म्हणजे विक्रमसिंह पाटणकर यांनी तब्बल चाळीस वर्ष शरद पवारांना पाठिंबा दिलाय, पण तरीही त्यांच्या मुलाने आता भाजपमध्ये प्रवेश केला. या समारंभाला भाजपचे प्रदेश कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण, उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, खासदार उदयनराजे भोसले आणि आमदार अतुल भोसले यांची उपस्थिती होती. satyajeet patankar यांचा भाजप प्रवेश पाटणमधील राजकीय समीकरणात मोठा बदल घडवू शकतो. त्यांनी आपल्या समर्थकांसह भाजपमध्ये प्रवेश केल्यानं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसला फटका बसण्याची शक्यता आहे. विशेष करून पाटणचे आमदार शंभूराज देसाई यांचा शिंदेच्या शिवसेनेशी असलेल्या वैयक्तिक आणि राजकीय मतभेदांमुळे या प्रवेशाला अधिक महत्त्व प्राप्त झालंय. satyajeet patankar यांनी आपल्या भाजप प्रवेशाच्या निमित्तानं शंभूराज देसाई यांना विश्वासात घेतल्याचा आरोप केला होता. त्यांनी दोन हजार बावीस मध्ये एकनाथ शिंदे यांच्या बंडाला पाठिंबा देणाऱ्या शंभूराज देसाई यांच्यावर बऱ्याच टीका केल्या होत्या आणि देसाई आणि पाटणकर यांच्यात या मतदारसंघात आधीच टोकाची राजकीय लढाई आहे आणि त्यानंतर जेव्हा राष्ट्रवादी आणि शिवसेनेने युती केली होती तेव्हा शंभूराज देसाई यांनी हेच कारण देत बंड केलं होतं की त्यांच्या विरोधात लढलो आहे, त्यांच्यासोबत कसं हात मिळवणी करणार? पण आता फिरून देसाई यांच्यावर हीच वेळ आली. मग आता देखील पुन्हा या सगळ्या पार्श्वभूमीवर राजकारणाचं वारं फिरणार का, याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिले. भविष्य काळात पाटणमधील राजकीय लढतीत भाजपला मजबूत स्थान मिळण्याची शक्यता आहे. satyajeet patankar यांच्या भाजप प्रवेशामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भाजपला फायदा होऊ शकतो. पाटणमधील राजकारणातील या बदलांमुळे आगामी निवडणुकांमध्ये नवा वळण येण्याची शक्यता आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे भविष्यकाळात satyajeet patankar आणि शंभूराज देसाई यांच्यातील संघर्ष कसा आकार घेतो हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. भाजपला गळाला लागलेला दुसरा नेता म्हणजे वैभव पाटील. सांगली जिल्ह्यातील विट्याचे माजी आमदार सदाशिवराव पाटील यांचे चिरंजीव वैभव पाटील यांनीही भाजपमध्ये प्रवेश केलाय. उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, भाजपचे कार्यकारी प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी वैभव पाटील यांचं स्वागत केलं. पाटील यांच्या प्रवेशासाठी चंद्रकांत दादांनी केलेल्या खेळ्या यशस्वी ठरल्यात. वैभव पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाकडून विधानसभेची निवडणूक लढवली होती, त्यात त्यांचा पराभव झाला. त्यानंतर मात्र भाजप नेत्यांकडून त्यांना प्रवेशाबाबत निमंत्रण देण्यात येत होतं. सदाशिव भाऊंनी आतापर्यंत कायम पवारांची पाठराखण केली आहे. मात्र त्यांच्या चिरंजीवाने घेतलेल्या निर्णयामुळे सांगलीत शरद पवारांच्या राष्ट्रवादीला मोठा धक्का बसला असं म्हटलं जातंय. भाजपने आपल्या पक्षात या नेत्यांचा समावेश करून पश्चिम महाराष्ट्रातील राजकीय वर्तुळात आपली उपस्थिती अधिक दृढ केली आहे. भविष्यातील राजकीय घडामोडींवर याचा मोठा परिणाम होण्याची शक्यता आहे. राजकीय विश्लेषकांच्या मते या घटनांमुळे शरद पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या भवितव्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय. पार्टीच्या अंतर्गत नेतृत्व बदल, कार्यकर्त्यांच्या मनोबलावर होणारा परिणाम आणि आगामी निवडणुकांमध्ये पक्षाची कामगिरी या सर्व बाबींचा आढावा घेणं आवश्यक ठरेल. या सर्व घटनांमुळे महाराष्ट्राच्या राजकारणात एक नवं वळण येण्याची शक्यता आहे. पक्षांच्या रणनीती, कार्यकर्त्यांची सक्रियता आणि मतदारांची पसंती या सर्व गोष्टी भविष्यातील राजकीय समीकरणं ठरवतील. सध्याच्या घडामोडींवर लक्ष ठेवून आगामी काळात महाराष्ट्राच्या राजकारणात आणखी मोठ्या घडामोडी घडण्याची शक्यता आहे. या सर्व घडामोडींवर तुम्हाला काय वाटतं? शिंदे गटातील नेत्यांची अवस्था खरंच ना घर का ना घाट का अशी झाली असं वाटतं का? यावर तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.